मज्जाच मज्जा. मध्ये सगळ्यात उंच Patang आमचा. आली आता. उश, तू जाशील तिकडे खाली. दादा आता उडणार आपला Patang. उडी उडी जाय, उडी उडी जाय. राणी खाली जाशील हो? वाव. चला, आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज Makar Sankranti असल्यामुळं भरपूर जण Patang उडवतात, तर आम्ही सुद्धा आज चाललो आहोत Patang उडवायला. आणि सुमितची जोरदार तयारी चालू आहे. मोठा Patang घेऊन आला आहे दोन हजार पंचवीस. वा वा वा. किती वेळ लागेल रे?
झालाच, त्याची शेपूट बनवायला लावले.
<laughs> शेपड
मग कसं असं खालून फोर भेटला पाहिजे ना त्याला.
उडायला काय?
मग
कधी बनायची ती शेपटी तुझी?
झालीच, ऑलमोस्ट झाले.
लांबी बनवायला लागते का जास्त?
हम्म
हनुमानासारखी काय?
हनुमान एवढे चिक्कार झाले त्याला.
चहा पण घेतलाय आपण. तिकडे करत आहे. कंप्लीट झाला बघ. या सगळेजण चहा प्यायला. रेडी आपला चहा. जाऊ पुढे.
मोबाईल घेता म्हणजे माझा मोबाईल
पोचलोय आपण. राणू नाही उडवत?
बरोबर आहे.
जमत नाही आपल्याला.
उडवा उडवा.
अरे वा, उडला लगेच, लगेच उडला. अरे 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 आला. काय रे,
उलटा बांधतात त्याला, सरळ नाही बांधत, उलटा बांधायचा असतो.
वर जायला पाहिजे होता ना.
हम्म उडवा उडवा.
हा कुठे चालला, कुठे चालला?
खाली पडलं तर ताणायचं नाही. घे घे असते तिकडे.
हे घ्या, चला
उला ना उला.
तिकडे जाऊ आपण वर, त्या तिथे डोंगराच्या एकदम जवळ. इथे काय Patang उडत नाही, हवा कमी आहे. नाही रे,
हो ना.
तिकडे जाऊ आता. चल, मगाशीच तिथे जायला पाहिजे होता.
दोन हजार पंचवीस, दोन हजार पच्चीस उलटा दिसते.
उलटा दिसतोय. <laughs> डोंगराच्या जवळ आलो एकदम. बघूया इथे तरी हवा येते का.
सोडू.
थांब, फूक मारते.
एकदा वरती गेला ना तो बघ गेलाय.
आपला कधी उडायचा?
फूक मारते, हवा येते का बघतो.
जा वर घेऊन, एवढं उंच आहेत. उडवा, हवा नाही.
वर खाली पाहिजे असा.
रानू फुकमार जा. उडला रे खराच उडला. अरे
हा सोड, असते असते तिकडे पडेल त्या.
दादा उडवायलाच लागल, पचका नको करूस ना.
ओय राणूने फुंकर मारली म्हणून उडालाय Patang. Patang उडवायला आलेत दुसरी पण पोर. तिकडे आपण होतो ते पण तसंच. ही आपली चहाची जागा आहे हा. आपण आता पण चहा आणलेला आहे, इथे चहा घेऊ आपण. रानू गेली आता.
हवा अपोजिट आहे बघ.
मी येऊ?
घे, उडव.
आला पाहिजे रानू. पण आपला पतंग नाही ना उड. बाय. काय चल दादा, यावर्षी काय उडत नाही हा.
धागा धागा खेचायचा, धागा धागा खेचायचा, पतंग नाही. धागा पकड, धागा.
फाडील अशी करून दोन हजार पंचवीस उडत नाही.
थांब थांब थांब,
आता चल उडला पाहिजे. One two one two.
उडव.
हो चालला रे, खरा चालला. चाव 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 चाव, अरे चाव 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 चाव.
नाही,
आवाज नाहीये आता, कुठून आणायची?
हवा हवा कुठून आणायची?
तिकडनं वर आलो तरी पण काय हवा नाहीये अजून. आपला पतंग काय उडत नाही वाटतं. रानू पकडून बसले.
एकदा हवा पाहिजे ना. मगाशी तिथं उडला पण त्या परत मग त्या हवा भेटलीच ना त्याला परत.
आपला पतंग उडत नाही तसं त्यांचा पण नाही उडत. आली आली आली. उड रे उड.
उडायला सांगितलं.
उडायला चांगलं तर खाली पडलं.
आता वळण खाली पण तेव्हा उडेल.
आली आता. तू जाशील तिकडं खाली.
नाही, मी उडत जाईल.
दादा आता उडणार आपला पतंग. उडी उडी जाय, उडी उडी जाय. परत परत एक ट्राय. राणी खाली जाशील. वाव दादू आले, याच्यातच तू उडवशील तर.
उडी जाय, उडी उडी जा, सबकी पतंग देखो उडी उडी जा. आमचीच नाही उडत. आई.
नाही ओढला ओढला.
आता टाईट दे ना दे. मूर्त नाही लागत.
मग त्याला तिलगुल नाही दिला म्हणून त्याला राग आला.
जाईल जाईल जाईल, जाना ही पड़ेगा उसको.
जा ना, जा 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 ना.
चाहिए तो.
दादा तुझं ऐकत अरे चाललंय.
दादा हा चालला खरं.
वरती घे, दाखा, कमी कर, कमी कर, कमी कर, कमी कर.
वाव, सच्ची चालला दादा, जाईल आता.
गेला गेला. त्याला अं, त्याला राग आलेला, त्याला सोडत होती वरती, त्याला स्वतःला जायचं आता.
हवा गेली.
असू दे ये. Patang काय उडत नाही. हेल्प कर जरा मित्राला. उतरव उतरव रे. सुजल बघतो आता कसा बांधलाय. बघू सुजल आलाय आता. सुजल आता उडलाच पाहिजे, खाली जाशील हो.
अरे भाई ढील देतो ना, ये ना.
सुजल जर उडला तर मानला हा तुला.
आता आता उडला.
आता हवा आली, घे घे पटकन.
हवा नाही म्हणून. एवढी हवा मग असे उडाला मी. या. आता आता आता.
लाईट पण लागते वरती जावा आल्यावर. पत्रे तक. हाँ हाँ, उधर फिर तो हाँ
आता गेलाय सुमित. आता कुठे जेमतेम उडला Patang. आपण जवळजवळ एक तास ट्राय मारली. Patang उडवू आणि मस्त आपण चहा आणलेला आहे, तो चहा बिस्किट घेणार आणि मग घरी जाणार. <laughs> मम्मीला सांगते मी कुठे फिरत होता.
आपला पतंग बघा किती वर गेला. ठीक आहे, ते उडलाय ना.
म्हणजे
फायनली सुमितने उडवला. आता उडलाय ना म्हणून मी घेते.
आणि ते तिथं
मज्जाच मज्जा.
हम्म.
सगळ्यात उंच आपला पतंग, उंच पतंग आमचा. बघ अजून कोणाचा दिसतोय का तिकडे? आहेत पण कमी आहे.
आला आला.
चला पतंग आपला वर गेलेला आहे. तोपर्यंत आपण चहा पिऊ. चहा आणले, थंड नाही झाला पाहिजे. सुमित तिकडे ढील देतो. पतंग बघा भरपूर उंच गेला आता. हा बघा केवढा उंच गेलाय. उशीर झाला थोडा, थंड पण झाला थोडासा, थोडा गरम आहे.
हम्म.
दादू तिकडे जास्त चाय पितो.
भारी वाटते गरम गरम.
अजून थोडा गरम पाहिजे होता, थोडासा थंड झाला.
तुम्ही बोलून घ्या, बरोबर बोला.
तर या सगळेजण चहा घ्यायला. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
अजूनही आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.
पतंगवाले का पतंग.
इथे खाली दाखव पायावर जरा.
काय बघ किती भारी गोर पिट्ट सारखं झालं तुझं.
मुंग्या पाय किती.
चल गुंडाळ गुंडाळ.